मुश्रीफ साहेबांना एक प्रश्न आहे की आता बोलताना असं म्हटलं की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी. म्हणजे उद्धव ठाकरेंचा डायलॉग आपण तंतोतंत उचलला, हे कुठपर्यंत तुम्ही एकत्र राहणार?
तंतोतंत मराठी माझं चांगलं आहे. हा नाही, बघा, ज्यावेळा युती होती त्यावेळेला भविष्य काय आमच्याकडे नसतं. आता जोपर्यंत कार्यकर्ते नेते आम्ही एकत्र मनानं आहोत तोपर्यंत काळ अनादी काळ चालणार. ही घटना जी आहे ती एकासाठी एका घटनेसाठी असं एकत्र येत नाही. लोक विचारतील ना आम्हाला.
साहेब, तुम्ही असं विधान केलेलं होतं की विधान परिषद निवडणुकीसाठी की भैया मानेंचा अश्वमेध होतोय, तर त्याची नोंद करून
आता तुम्ही आकडेवारी बघितली का मला माहिती नाही. कोल्हापूर जिल्ह्यात अठ्ठ्याऐंशी हजार म्हणजे आकडे आले, एक्क्याण्णव हजार, त्यामध्ये सगळ्यात कागल तालुका जास्त. म्हणजे आमचा अश्वमेध घेडा किती जोरात सुरू आहे बघा. सगळ्या राज्यात जास्त आकडेवारी कागल तालुका.
सुरू नाही का पुढे
आता हे बघा, ही युतीची आमची ज्यावेळी बैठक होईल त्यावेळेला आम्ही कसं निवडून येऊ हे आम्ही भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ त्यांना समजावून सांगेल, शिंदे गटाला सांगेल.
चंद्रकांत दादांना अंगावर घेऊन विधान केलेलं होतं की भैया माने.
नाही, दादांना मी काय म्हणालो की अरुणांना लाड यांना गेल्या वेळा आम्ही निवडून आणलं होतं, त्यावेळेला त्यांनी भैयामान्य उमेदवारी अर्ज भरली होती. त्यावेळी भैयामान्य त्यांनी सांगितलं की भैया तू पुढच्या वेळेला मला यावेळेला संधी द्या, आणि ते एकदा पडले होते, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला आणि यावेळेला त्यांनी चिरंजीवाला भारतीय जनता पक्षात पाठवलं. तर हे अरुणांना लाडचं मी जे शब्द दिला होता भैयामानला त्याची आठवण करून दिली.
साहेब, तुमच्यावर जेव्हा जेव्हा संकट आलेलं आहे त्यावेळी तुम्ही कार्यकर्त्यांशी खुलेआम चर्चा केलेली आहे, सभा घेतलेली आहे, अनेक सभा करून तुम्हाला अश्रुही अनावर झालेला आहे.
साहेब, काल काल
अशा या प्रसंगी तुम्ही कार्यकर्त्यांसोबत
तर कुठल्या बद्दल म्हणला?
यापूर्वी सध्या महत्वाच्या गोष्टी
आता आम्ही म्हणतो आमचा मेळावा आहेच ना. हे अचानक घडलं, काल आपण माफी मागितली, आज आम्ही आलो, आमची भूमिका स्पष्ट केली आणि आता मेळाव्यात आमच्या भावना व्यक्त करणार आहोत.
साहेब, काल आपण काल आपण पत्रक काढलं काल आपण पत्रक काढलं त्या पत्रकात एक वाक्य होतं की हे सगळं करत असताना ईडी बाबतचे जे काही समज गैरसमज होते ते सगळे दूर झाले. काय तुमचे गैरसमज होते आणि काय त्यांनी दूर केले?
आणि आता ते कोर्टात प्रकरण आहे, परंतु त्यांनी आपली भूमिका सांगितली आणि त्यांची भूमिका मला पटली. कशा परिस्थितीत त्यांना ते करावं लागलं, त्यामुळे आपला गैरसमज दूर झालेला आहे.
साहेब, एक मिनिट. मंत्रिमंडळातले तुम्ही ज्येष्ठ कॅबिनेट मंत्री आहात, सहा वेळा निवडून आला आहात, कागलला तुमची सत्ता होती, सगळी सत्ता त्यांना हातात असताना अशी कोणती कुठली अडचण झाली की जे दहा वर्ष तुमच्या उलटे होते आणि संघर्ष करत होते त्यांच्याशी युती करायची ती तुमची अडचण झाली.
नाही, अडचण नाही माझी काय झाली.
ती का करायचं
कागल शहराच्या विकासासाठी, तालुक्याच्या विकासासाठी आणि जनतेच्या भल्यासाठी
ते आधी तुम्हीच सांगत होता, गोटोट तुम्ही सांगत होता ही विकासाची गोटोट सुरू आहे म्हणून गेली पंधरा वर्ष.
माझ चालूच आहे ना, ह्याच्यापेक्षा जास्त वाढवायचे असतात. संजय बाबांचं बोलणं काय माझं काल झालं नाही, कारण काल वरिष्ठांनी सांगितलं होतं की मी त्यांच्याशी बोलतोय आणि मी उद्या त्यांच्याशी बोलणार आहे.
साहेब साहेब तुम्ही
मी अमरीश घाटगे आणि संजय बाबांना बोलवून त्यांच्याशी उद्या हा सगळा वृत्तांत सांगणार आहे.
राजकारणात मी आपले सगळे सहकारी आपल्याला म्हणत आले की मुश्रीफ साहेब हे भाबडे व्यक्तिमत्व आहे. आता अशी काय वेळ आली की
मी मोठ्या मनाचा आणि भाबड्या स्वभावाचा हे आजही सांगतो.
अशी काय वेळ आली की घाटगे साहेबांना तुम्हाला ऍडजस्ट करावं लागलं आणि भविष्य काळात असं
त्यांनी सांगितलं ना, वरिष्ठांना असं वाटलं की हा संघर्ष आपला मिटला पाहिजे, शाहू महाराजांचा एक तालुका आहे, त्याचा संघर्ष आता कामा नये, म्हणून त्यांना आम्ही दाद दिली.
साहेब, गडहिंग्लजला तुमच्या विरोधात जनसुराज्य, भाजप, जनता दल सगळे एकत्र आले. अशा वेळी समरजितजी तुम्हाला गडहिंग्लजमध्ये ठामपणे खंबीर धाकट्या भावासारखं राहावं असं वाटतंय का?
नाही, तिथं त्यांच्या काही अडचणी असतात.
म्हणजे राहणार नाही.
अजूनपर्यंत पाठिंबा दिला नाही.
राजे साहेब, ते वरिष्ठ सांगतात ते राजकीय आहेत का अराजकीय आहेत?
वरिष्ठ, ज्या वरिष्ठांचं तुम्ही ऐकले ते राजकीय आहेत का अराजकीय आहेत?
अराजकीय आहेत.
योग्य वेळी पत्ते उघडीन.
राजे, आपण ईडीचं प्रकरण धजावत आहोत, ते कोर्ट करता
साहेबांनी जसं सांगितलं, मॅटर कोर्टामध्ये आहे आणि न्यायप्रतिष्ठेने ती कोर्ट प्रक्रिया आहे, ते योग्य वेळी ते विषय कोर्टमध्ये राहतील.
मग हे कोर्ट मॅटर ईडीच्या संदर्भातले हे कोर्ट मॅटरच्या बाबतीत देखील असा समझोता होणार आहे की ते न्यायालयीन प्रक्रिया सुरूच राहील?
ॲज ऑफ नाव न्याय प्रक्रिया चालू राहील. शेवटी आता कोर्टाच्या तारखा आणि कोर्टाचे जजमेंट आम्ही तर ठरवू शकत नाही.
तुमचा गैरसमज होता दूर झाला का? तुमचा गैरसमज होता.
राज्यातला हाच प्रश्न आहे की ज्या ज्या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी राज्याच्या मंत्री असतील, नेते असतील, यांच्याच बायकांना आणि घरातल्या लोकांना नगराध्यक्ष पदासाठी केलं जातं. या
नाही, आता तो तिथल्या भागाचा जनतेचा प्रश्न आहे, शेवटी जनता ठरवणार आहे निकाल. आता इथं तर काही मी माझी काय पत्नी मुलगा बिलगा घेऊन उभं केलेलं नाही.
साहेब साहेब ही युती ही युती करून तुम्ही लोकसभेचा मार्ग मोकळा केलाय, दिल्लीचा मार्ग जो आहे तो मोकळा केलाय.
माझा मी लोकसभा नाही हे नाही निवडणार.
पण साहेब, असं झालेलं आहे, भैया माने साहेब आता पुन्हा आमदार होतील तर आमदारकीची कागलला हॅट्रिक होईल का?
नाही, आमचा प्रयत्न आहे ना तो.
साहेब, आज कॅबिनेट, आज मंत्रिमंडळाची देखील बैठक झाली, पण शिवसेनेचे अनेक मंत्री या बैठकीला
नाही नाही आम्ही होतो तेव्हा एकनाथ शिंदे साहेब होते ना आमच्याजवळ.
एकनाथ शिंदे सोडून
मी मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर या परिषदेला येण्यासाठी विमानतळावर निघालो आणि मग त्या मी मला आमच्या पीएने सांगितले बा अशी काही बातमी येते की शिवसेनेचे काही ते बहिष्कार. एकनाथ शिंदे साहेब होते माझ्या आमच्याबरोबर.
असं होतं कागलमध्ये तुम्ही राजे आहेत भैया आहेत,
नाही, राजेंचं भविष्य काय मला माहिती नाही, कारण ते खासदार होणार आहेत का आमदार होणार आहेत का काय होणार आहेत ते त्यांचे वरिष्ठ सांगतील, परंतु भैया मानेने आमदार व्हावं असा माझा प्रयत्न आहे.
भविष्याच्या राजकारणात आपण एकत्र राहाल ही अपेक्षा आहे, मात्र आता दोघं मिळून कागलचं राजकारण सांभाळणार आहात. जिल्ह्याचं
तिघं मिळून, तिघं तिघं आणि संजय मंडलिक आले तर चौथे.
जिल्ह्यात टार्गेट काय असणार आहे?
जिल्हा टार्गेट आहे बघा, कायमपणानं कागल तालुक्यानं नेतृत्व जिल्ह्याचं केलेलं आहे सगळ्यांनी. म्हणजे त्यावेळी राजे असतील, शामराव असतील, मंडलिक साहेब असतील, तसं आमचंही त्यांनी नेतृत्व कागलकडेच आता आहे असं मी समजतोय आणि सर्वात ज्येष्ठ म्हणून मी आहे.
वडीलकीचा मान तुम्हालाच आहे, त्यामुळे सगळे एका झेंड्याखाली एकदा
हा प्रयत्न आहे आमचा, त्याला प्रयत्नाला तुम्ही जरा प्रय- आम्हाला पाठिंबा द्या, सारखा असं अडवू येऊ नका.